नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे समर्थकांसह मुंबईत, तर ऐन गणेशोत्सवात आंदोलनामुळे पोलिसांवर सुरक्षेचा ताण. पंतप्रधान मोदी जपान दौऱ्यावर, तर मोदींचे टोकियात जल्लोषात स्वागत. राष्ट्रीय हितासाठी 3 मुलं जन्माला घाला, सरसंघचालक मोहन भागवतांचे नागरिकांना आवाहन. प्रधानमंत्री जन धन योजनेत महिलांची 56% भागीदारी. संगमनेरमध्ये शिवसेना आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला, पोलीस तपास सुरू, तर नागरिकांनी शांत राहावं, खताळ यांचे आवाहन. माजी आमदार आणि अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीला जामीन मंजूर, तब्बल 18 वर्षानंतर जेल बाहेर येणार. SEBC आणि OBC प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्यांची मुदतवाढ. आशिया कपसाठी भारतीय क्रिकेट टीम 4 सप्टेंबर रोजी दुबईत पोहोचणार. एअर शोच्या सरावावेळी अमेरिकेचे F-16 विमान कोसळलं, वैमानिकाचा मृत्यू, तर युक्रेनच्या नौदलाचे सर्वात मोठे जहाज रशियाच्या ड्रोन हल्ल्यात बुडले.